संतोष देशमुख यांचा जो निर्घृण खून झालेला आहे, तर त्याबद्दल आमच्या OBC समाजाच्या त्यांच्याबद्दल संवेदना आहे, संवेदना आमच्या त्यांच्या पाठीमागं आहेत. संपूर्ण OBC समाज त्यांच्या पाठीमागं आहे आणि या निर्घृण हत्येचा आम्ही निषेध करतो. परंतु आत्ता जे बीडचं प्रकरण आहे, त्या बीडच्या प्रकरणामध्ये वेगळं वळण दिलं जात आहे आणि ह्याला वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळे राजकारण करण्याचं काम वेगवेगळ्या पक्षांनी चालू केलेलं आहे. त्याच्यामध्ये BJPची भूमिका आहे की जरांगे हा त्याच्यामध्ये सक्रिय होऊ नये, मराठा समाज इथं एकत्र होऊन सर्व आमदार त्या ठिकाणी एकत्र होतात. साहजिक आहे, मराठा समाजाचा माणूस त्या ठिकाणी त्याची हत्या झालेली आहे, त्यामुळं मराठा समाजाचे सर्व आमदार एकत्र होत आहेत किंवा मराठा समाजा सर्व मोर्चामध्ये किंवा सर्वच सक्रिय होऊन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. परंतु याचं नेतृत्व कुठं तर जरांगेकडे जाऊ नये म्हणून BJP प्रयत्न करत आहे. त्या ठिकाणी आमदार सुरेश धस यांना त्यांचं नेतृत्व करण्यासाठी त्या ठिकाणी पुढे केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी ज्यावेळेला मराठा समाज एकत्र होतोय त्यावेळेला ते कुठं BJPकडे जाऊ नये म्हणून राष्ट्रवादी शरद पवार गट सक्रिय झालेला आहे. आणि त्याच्यामधून आपले जे वंजारी समाजाचे मुंबई कल्याणचे जे आमदार आहेत जितेंद्र आव्हाड, त्यांना पाठवून काट्यानं काटा काढायचा हे शरद पवार यांचं जे धोरण आहे, ते घराणी फोडायची, घरं फोडायची, गावागावात, भावाभावात आणि जावाजावात कशी भांडणं लावायची आणि आपला फायदा करून घ्यायचा, त्या पद्धतीनं शरद पवार साहेबांचं धोरण आहे. म्हणून त्यांनी त्यांचा फायदा उठवण्यासाठी त्यांचा माणूस त्या ठिकाणी टाकलेला आहे. BJPनं त्या ठिकाणी खेळी केलेली आहे आणि त्याच्यावर हे मुंडे कुटुंब जे आहे, या मुंडे कुटुंब त्याच्यामध्ये सक्रिय आहे नाही हा तपासाचा भाग आहे. आणि त्याच्यामध्ये ज्या तपासामध्ये जर कुणी दोषी अडकलं तर ते करतील ना त्याचं काय करायचं ते. तर ते हे कुणी सुरेश धस यांनी पुढे यायचं किंवा कुठल्या सगळ्या मराठा समाजाने एकत्र येऊन त्यांना अटक करा, ह्यांना अटक करा, त्याला कायदा आहे ना, त्या कायद्याप्रमाणे काय झालं तर त्याप्रमाणे व्हायला पाहिजे. तर हे प्रत्येकजण आपापली पोळी भाजून घेण्यासाठी आपापल्या फायद्यासाठी जे झालेलं आहे तर ते चुकीचं झालेलं आहे आणि चुकीचं होत आहे. त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे वळण देऊन हे आमदार सुरेश धस जे आहेत त्या कुठे महिलाच्या बदनामी करतायत. ज्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे संतोष देशमुख यांचा, मृत्यू झाल्यानंतर हसी मजाक करणं वगैरे वगैरे ह्या ज्या बाबी आहेत, मग त्यांना संवेदना आहेत का? आणि संवेदना अशा बाबतीत ज्यावेळेला पत्रकार पुढे येतात, प्रश्न विचारतात, त्यावेळेला हसी मजाक, टिंगल टवाळी ही जी चाललेली आहे तर ती प्रत्येकाने प्रत्येकाच्या स्वार्थासाठी केलेली आहे असं माझं मत आहे.